दोन अडीच दिवसाचा प्रवास केल्यानंतर आम्ही पहलगामच्या कॉटेजमध्ये पोहोचलो. खूप थकवा आला होता, पण इथलं वातावरण बघून मन अगदी प्रसन्न झालं. तुम्ही बघू शकता कॉटेजच्या गार्डनमध्ये मस्त अशी फुलं आहेत. फुलं पाहून अगदी छान वाटलं. इथे आजूला बाजूलाच नदी असल्यामुळे नदीचा खळखळाट, पक्ष्यांची किलबिलाट, दर्शनासाठी हेलिकॉप्टरच्या फेऱ्यासुद्धा सारख्या चालू असतात, त्याचा आवाज देखील ऐकायला येतो. मुख्य म्हणजे कॉटेजच्या गार्डनमध्ये आले की नदीचा असा मस्त पाण्याचा खळखळा देखील ऐकायला येतोय. पुढची दोन तीन मिनिटं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहू शकता. मस्त अशी फुलं आहेत, सगळ्या रंगांची वेगवेगळ्या प्रकारची फुलं आपल्याकडे कधी पाहिली नसतील अशी फुलंसुद्धा इथे पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण उद्यापासून अमरनाथ यात्रेला सुद्धा सुरुवात होणार आहे. तर पुढचा भाग देखील जरूर पहा.
एकशे तेवीस, एकशे चोवीस. हो साहेब, ना ना एकशे पंचवीस, एकशे बहिणीच्या बाजूला नाही, बावीस बावीस आहे ना तुला, पण एकशे पंचवीस तुम्ही घ्या. बावी वरती आहे. जेवण लावतोय आई वहिनी दोन.